हाय, हॅलो आणि नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोशल मीडियावर जी ट्रेंडिंगमध्ये साडी आहे ती बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केले तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर या ट्रेंडिंग साडीमध्ये टोटल चार कलर आहेत. शिवाय यावर कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊजचं मॅचिंग देखील आहे. हे चार colour yellow, green, cream colour आणि ब्लॅक कलर असे चार कलर आहेत. चारही खूप छान असं युनिक असं डिसेंट असं लुक देत आहे. सिम्पल सोबर रंगोली सिल्कमध्ये फॅब्रिक आहे. ओरिजिनल मिरर आहेत. शिवाय बॅकला, फ्रंटला, स्लीव्जला पूर्ण ब्लाऊजवर वर्क केलेला आहे. यामध्ये व्हिडिओच्या शेवटी आपण हा ओपनिंग व्हिडिओ दिलेला आहे, जो की कस्टमरने फीडबॅक दिलेला आहे. या साडीला फोटोमध्ये जेवढी शाईन आहे ना, तेवढीच रिअलमध्येही तितकीच शाईन आहे. सध्या प्रचंड प्रमाणात सेल होणारी साडी आहे. त्यासाठी आपण या साडीवर ऑफर दिलेली आहे. या साडीची ऑफर प्राईस आहे आठशे पन्नास. आठशे पन्नासमध्ये फ्री होम डिलिव्हरी तुम्हाला घरपोच साडी मिळणार आहे. त्यासाठी व्हॉट्सअपला मेसेज नक्की करा.